इयत्ता दहावी 2020-11 बॅच स्नेहसंमेलनाचा भव्य आणि संस्मरणीय सोहळा उत्साहात संपन्न. शहा चंदुलाल स्वरूपचंद विद्यालय येथे इयत्ता दहावी 2020-11 बॅचचा स्नेहसंमेलन सोहळा रविवार दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी अतिशय उत्साहात आणि जल्लोषात पार पडला. जवळपास 14 ते 15 वर्षांनंतर तीच बॅच आज पुन्हा एकत्र आली आणि जुने दिवस पुन्हा उजळून निघाले. शाळेच्या प्रांगणात पुन्हा गडगडल्या आठवणी. या स्नेहसंमेलनाचा उत्साह विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. पुन्हा त्या लहानशा वर्गात बसून शाळेच्या प्रांगणात फिरण्याचा, आपल्या शिक्षकांना गळाभेट देण्याचा आणि जुन्या मित्रमैत्रिणींना भेटण्याचा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर खुलून दिसत होता. आज पुन्हा आपण दहावीच्या वर्गात आल्यासारखं वाटतंय, अशी भावना अनेक विद्यार्थ्यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाच्या प्रारंभी शाळेचे मुख्याध्यापक गोपाळ वेखंडे, उपमुख्याध्यापक RJ Sawant, RB Patil, DB Rajput Wadile तसेच सर्व शिक्षकवृंदांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. यानंतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. ग्रामीण साहित्यिक गुरुवर्य गोपाळ वेखंडे आपल्या साहित्यिक भाषणातून शिक्षक विद्यार्थी संबंध उलगडले. त्यांच्या भाषणादरम्यान अनेकांना अश्रू अनावर झाले होते. विद्यार्थ्यांनी सुद्धा आपले अनुभव आणि आठवणी मांडल्या. जवळजवळ 14 वर्षांनी आम्ही सगळे एकत्र आलो. शाळेची गोड आठवण, गुरुजनांचा आशीर्वाद आणि जुने मित्र पुन्हा भेटल्याचा आनंद अवर्णनीय आहे, असे मनोगत सांगितले. कोणीतरी वर्गातील एखादी मस्करीची आठवण सांगितली तर कोणीतरी खेळाच्या मैदानावरच्या थट्टांची गोष्ट सांगितली. या स्नेहसंमेलनात विद्यार्थ्यांनी सुंदर कार्यक्रम सादर केले. कोणी आपल्या भावना व्यक्त केल्या तर कोणी मनोरंजन केले. प्रशांत गायकवाडने विनोदी प्रसंग सादर करत वातावरण उत्साही केले. शाळा संपली पण आमच्यातली मैत्री संपणार नाही, असा निर्धार सर्वांनी केला. कार्यक्रमाअखेरीस सर्वांनी एकत्र येऊन शहा चंदुलाल स्वरूपचंद विद्यालय या नावाच्या आठवणी जपण्याचा आणि पुढेही दरवर्षी असेच स्नेहसंमेलन आयोजित करण्याचा संकल्प केला. साल 2010-11 बॅचचा माजी विद्यार्थी जितेश उबाळे यांच्या संकल्पनेतून आणि सर्व मित्रपरिवार यांच्या अथक प्रयत्नाने हा सोहळा सुवर्णमय झाला, असे म्हणत सर्व शिक्षकांनी कौतुक केले. कार्यक्रमाच्या शेवटी विद्यार्थ्यांनी शिक्षकांना गळाभेट देत त्यांच्या पायावर पडून आशीर्वाद घेतला. अनेकांच्या डोळ्यात पाणी आले. एका विद्यार्थिनीने म्हटलं, शाळा म्हणजे सुंदर दुसरं घर आणि शिक्षक म्हणजे आई वडीलच. आज पुन्हा एकदा आम्ही त्यांना भेटलो, ही खूप मोठी गोष्ट आहे. कार्यक्रमाची सांगता माजी विद्यार्थी जितेश उबाळे यांनी केली. सर्वांनी एकत्र फोटो काढले, स्नेहभोजन केले, एकमेकांना शुभेच्छा देत पुन्हा भेटू या शब्दात निरोप घेतला. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.